कोणतं वाण पहिले मी निवडू? माझ्याकडे जमीन चांगली आहे. साधारणतः <clears throat> आपण तीन भागांमध्ये चण्याच्या जातींना डिव्हाइड आपण करू शकतो. पहिला जो भाग आहे तो पूर्णपणे कोरडवाहू किंवा तपकिरी रंगाचे छोटे दाणे, पूर्णपणे कोरडवाहू ह्या प्रकारचे. हा तरी दाणा थोडा बोल्ड आहे, जॅकी ब्याण्णव अठराचा सेगमेंट आहे, तपकिरी रंगाचे पूर्णपणे कोरडवाहू व्हरायटी. दुसरा आहे तपकिरी रंगाचेच पण फुगीर दाणे किंवा बोल्ड दाणे, ज्याचं वजन साधारण शंभर दाण्यांचं हे वीस ग्रामच्या पुढं भरेल अशा व्हरायटी. तिसरं जे आहे तो प्रकार म्हणजे तुमचा शोले किंवा डॉलर हरभरा ज्याला आपण म्हणतो, पांढऱ्या रंगाचे दाणे, काबुली चना किंवा ज्याला आपण म्हणतो, आणि टप्पुरे दाणे, म्हणजे याचा रेट आणि उत्पादकता दोन्ही गोष्टी चांगल्या असतात. आता ह्या तीन सेगमेंटमध्ये म्हणजे ढोबळमानाने हे तीन प्रकार मी केलेले आहेत. तिघांमध्ये कुठले कुठले वाण येतात आणि देशी पूर्णपणे जमिनीत जो काही ओलावा असेल आणि जो ओस पडेल त्याच्यावर आपल्याला येणारं वाण पूर्णपणे कोरडवाहू. माझ्याकडे तिथे जमीन चांगली असेल, काळी असेल, पाणी देण्याची व्यवस्था नाही. पहिला आपण बघितला निम बागायती किंवा त्याला दोन पाणी तीन पाणी देण्याची व्यवस्था असं आपण म्हणू शकतो. तिसरा डॉलर हरभरा किंवा काबुली हरभरा हंड्रेड पर्सेंट बागायती, याला कोरडवाहूशी काही घेणं देणं नाही. इथे पाणी चार ते पाच, चार पाणी तरी कमीत कमी लागेलच. अतिशय सोपं स्लाइड तुम्हाला या ठिकाणी बनवून दिलेली आहे. हा एक पट टप्पा आहे देशी हरभरा निम बागायती, जिथे दोन ते तीन पाणी लागणार आहेत. जॅकी ब्याण्णव अठरा सगळ्यात बेस्ट, दिग्विजय, फुले विक्रम, विशाल, कणक, दप्तरी एकवीस आणि चिराग. दुसरा सेगमेंट आहे पूर्णपणे कोरडवाहू, ज्याच्यामध्ये विजय, राजविजय सगळ्यात बेस्ट विदर्भासाठी, पीडीकेव्ही कांचन आणि फुले विश्वराज. आणि तिसरा सेगमेंट पूर्णपणे बागायती डॉलर हरभरा, अमर सीडचा dollar, P K V four, P K V two, Virat आणि फुले कृपा. इथे ह्या दोन व्हरायटीज खूप चांगल्या आहेत किंवा पी के व्ही फोर याचा सुद्धा विचार तुम्ही करू शकता. आता इथे ह्या शेतकऱ्याने जर जॅकी ब्याण्णव अठरा पेरला, म्हणजे ज्याच्याकडे जमीन आहे, पाणी आहे, भांडवल आहे, टोकन यंत्र आहे, तर नक्कीच त्या ठिकाणी त्याला उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणावर झटका बसू शकतो. किंवा जे पूर्णपणे कोरडवाहू आहे त्यांनी जर या ठिकाणी पीडीकेव्ही कणक किंवा फुले विक्रम सारखी व्हरायटी पूर्ण कोरडवाहू आणि हलकी जमीन असेल, मध्यम हलकी जमीन असेल तर फटका बसू शकतो. म्हणून तुमच्याकडे असलेली साधन सामुग्री, तुमच्याकडे असलेलं जमिनीचा प्रकार यानुसारच वाण शक्यतो निवडण्याचा प्रयत्न करा. ह्या वर्षी तुम्ही कुठली व्हरायटी निवडलेली आहे किंवा मागच्या वर्षी तुम्हाला कुठली व्हरायटी बेस्ट वाटली, दोन्ही प्रश्नांची उत्तरं मला कमेंट्समध्ये देता आली तर फार बरं होईल.